shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मध्य प्रदेशातून सोलापूरच्या दिशेने गहू घेऊन जाणाऱ्या एका ट्रकला अहिल्यानगर जवळील देहरे टोल नाक्यावर अडवून चार चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवत लूट केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चोरट्यांनी ट्रक चालकाचे हातपाय बांधून ट्रकमधील 9,67,200 रुपये किमतीचे गव्हाचे 953 कट्टे दुसऱ्या ट्रकमध्ये भरून लंपास केल्यात. या प्रकरणी जगदीश चतुर्भुज माळी यांनी MIDC police ठाण्यात बुधवारी सायंकाळी फिर्याद दिली आहे. त्यावरून चार अनोळखी विरोधात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोस्ट ऑफिस मधील फिक्स डिपॉझिट व विविध बचत योजनेमधील गुंतवणूक केल्यास पैसे दुप्पट होतील असं आमिष दाखवून कोपरगाव येथील शेतकऱ्यासह गावातील 40 ते 50 नागरिकांची आर्थिक फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सुखदेव दगडू ठोकळ यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. बबन साहेबराव शेलार असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. बबन शेलार यांनी 6 जुलै 2024 ते 7 जानेवारी 2026 या कालावधीत कांबळगाव पोस्ट ऑफिस येथे फिर्यादी सुखदेव ठोकळ व इतर नागरिकांचा विश्वास संपादन केला. महापालिका महापौर व उपमहापौर निवडीचा विभागीय आयुक्तांनी कार्यकाळ निश्चित केला. महापौर पदासाठी अर्ज भरण्याचा पहिला दिवस निरंक ठरला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी शोकसागरात आहेत. त्यामुळे महापौर पदासाठी 2 फेब्रुवारीला अर्ज भरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केडगाव येथील कांबळे माळा येथील पत्र्याच्या शेडमधून सुमारे 98,000 रुपये किमतीच्या 4 बकऱ्या चोरट्यांनी चोरून नेल्या. ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी शकुंतला दिनेश पाडळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा नोंदविण्यात आला. अहिल्यानगरमधील पोलीस दलाची मान शर्मेने खाली घालणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. तुझ्या विरोधात तक्रारी थांबवतो असं आमिष दाखवत एका पोलीस कॉन्स्टेबलने महिला पोलिसाचा विनयभंग केल्याचा आरोप करण्यात आला. हा प्रकार 7 ते 23 जानेवारी 2026 या कालावधीत घडल्याची फिर्यादी महिलेने सांगितलंय. या प्रकरणी मंगळवार दिनांक 27 जानेवारी रोजी उशिरा भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल दीपक सराद आणि भाऊसाहेब शिंदे अहिल्यानगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला पोलिसांच्या तक्रारीवरून पुढील तपास सुरू असून या घटनेमुळे पोलीस खात्यात एकच खळबळ उडाली आहे.
shaharachi khabarbat मध्ये इथे सांगतोय, तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.